वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
येवला भुजबळ कालव्यातून दरसवाडी डोंगर गावासाठी पाणीपुरवठा सुरू. माननीय नामदार श्री छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस माननीय दिलीप अण्णा खैरे यांच्या हस्ते दरसवाडी येथून डोंगरगावसाठी भुजबळ कालव्यातून पाणी सोडण्यात आले आहे. या उपक्रमामुळे येवला तालुक्यातील सर्व बंधारे पुन्हा मांजरपाडा प्रकल्पाच्या पाण्याने भरतील. सदर प्रसंगी प्राध्यापक ज्ञानेश्वर दराडे, सुनील पैठणकर, भाऊसाहेब धनवटे, अंबादास पगार, राजेंद्र शेलार, सागर पगार, अरुण ठोंबरे आदी मान्यवर उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी माधुरी पगारे, येवला.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.